H M Ghatmatha news.
Yelur परिसरात बिबट्याचा वावर, सीसीटीव्हीमध्ये घटना कैद झाल्याने शेतकऱ्यांमध्ये भीती. वाळवा तालुक्यातील येलूर आणि कुरळप गावच्या शिवेवर बिबट्याचा वावर वाढल्याने शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. शिवाजी विठ्ठल पाटील यांच्या शेतातील घराबाहेर बांधलेल्या एका कुत्र्यावर बिबट्याने हल्ला केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या हल्ल्यात कुत्र्याचा जागीच मृत्यू झाला आहे. काय आहे नेमकी घटना? ही घटना शुक्रवारी एक मार्च रोजी पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडली. येलूर कुरळप शिवेवर शेतात घर असलेले शिवाजी पाटील यांच्या घराबाहेर एक कुत्रा साखळीने बांधलेला होता. मध्यरात्रीच्या सुमारास बिबट्याने दबा धरून कुत्र्यावर हल्ला केला. बिबट्याने कुत्र्याला फरफटत नेण्याचा प्रयत्न केला, मात्र साखळीने बांधलेला असल्यामुळे तो त्याला दूरवर घेऊन जाऊ शकला नाही. ही संपूर्ण घटना पाटील यांच्या घरावर लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. परिसरात भीतीचे वातावरण. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने येलूर आणि कुरळप परिसरातील शेतकऱ्यांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. यापूर्वीही याच भागात बिबट्याने अनेकदा शेळ्या आणि इतर लहान जनावरांवर हल्ला केल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे शेतीत काम करणाऱ्या आणि रात्रीच्या वेळी शेतात राहणाऱ्या कुटुंबांची चिंता वाढली आहे. स्थानिक शेतकऱ्यांनी वन विभागाकडे बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची मागणी केली आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना टाळता येतील आणि जनावरांचे तसेच मनुष्यहानीचेही नुकसान होणार नाही.
H M Ghatmatha news.